अभी मेरा कैसे?
नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाकडून अंगणवाडी सेविका मदतनीस ताई यांसाठी महत्त्वाचे अपडेट आपल्यासमोर आलेले आहे. दिनांक तुम्ही याची पाहू शकता, अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीसचं हे पत्र आहे. काय म्हटलं आहे या पत्रामध्ये आपण थोडक्यात जाणून घेऊया. बघा, प्रति माननीय अध्यक्ष सचिव, महाराष्ट्र राज्य महिला व बालविकास विभाग, राजपत्रित अधिकारी संघटना. विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. महिला व बालविकास विभागाअंतर्गत काम करणाऱ्या सर्व अधिकारी, क्षेत्रीय अधिकारी, अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या प्रलंबित मागण्यासंदर्भात आंदोलनात सहभागी होण्याबाबतचं हे परिपत्रक आहे. आणि हे परिपत्रक या परिपत्रकामध्ये अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्यासाठी नमूद करण्यात आली आहे. त्यामुळे शेवटपर्यंत माहिती पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा काय म्हटलं आहे. महोदय, आम्ही महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघातर्फे खालीलप्रमाणे निवेदन करीत आहोत की संदर्भीय पत्रानुसार महिला व बालविकास विभागात काम करणाऱ्या सर्व अधिकारी, क्षेत्रीय अधिकारी व अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या प्रलंबित मागण्यासंदर्भात आपणास सनदशीर मार्गाने आंदोलन करण्याचे ठरवलेले आहे. त्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी आपणास जाहीर आवाहन केलेलं आहे, त्याचा आम्ही स्वागत करतो. एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे बजेट वाढवणे. नुकतंच तुम्हाला माहिती असेल की केंद्र सरकारने बजेट जाहीर केलेलं आहे दोन हजार सव्वीस सत्तावीस, त्याच्यामध्ये एकात्मिक बालविकास सेवा योजनेचं बजेट सादर त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख देखील नाही. त्यामुळे एकात्मिक से सेवा योजनेचे बजेट वाढवणे, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देणे, लाभार्थ्यांना खाण्यायोग्य आहार देणे, योजनाबाह्य कामे न देणे इत्यादी मागण्यांबाबत आम्ही गेले अडतीस वर्ष झाले संघर्ष करीत आहोत आणि महिला व बालविकास विभागात काम करणारे अधिकारी, क्षेत्रीय कर्मचारी, मानधनी कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आपल्या संघटनेने सुरू केलेल्या आंदोलनास आपला पूर्ण पाठिंबा आहे. तसेच अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या देखील खालीलप्रमाणे मागण्या आपल्याला निवेदनात उल्लेख करावा हे मह ही विनंती केलेली आहे. त्याच्यामध्ये बघा महत्त्वपूर्ण काय माहिती आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी लागू करावी. माननीय मुख्यमंत्री व माननीय मंत्री महिला व बालविकास यांच्यासोबत वेळोवेळी झालेल्या चर्चेनुसार अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दरमहा पेन्शन योजना लागू करावी. पोषण ट्रॅकरला मिळालेल्या गुणानुसार प्रोत्साहन भत्ता देण्यात यावे. चार नंबरचा ऑप्शन बघा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना योजनेव्यतिरिक्त काम देण्यात येऊ नये. माननीय अधिकारी, क्षेत्रीय कर्मचारी व अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या शासनास निदर्शनास आणून देण्याकरिता आपल्या संघटनेने ठरवलेल्या आझाद ठरवलेल्या आंदोलनात आम्ही सहभागी होत आहोत. तसेच मागण्या मान्य होण्याकरिता आझाद मैदानावर तीव्र निदर्शने करण्याचे प्रस्ताव आम्ही करत आहोत, अशी माहिती आपल्यासमोर आलेली आहे. आपले विश्वासू महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाकरिता बृजपाल सिंह यांच्याकडून ही महत्त्वाची माहिती आपल्यासमोर आलेली आहे. खूपच महत्त्वाचे हे अपडेट आहे ताईंनो, जास्तीत जास्त सेविका ताईंना, मदतनीस ताईंना शेअर करा. बारा फेब्रुवारीपर्यंत मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये शेड्यूल पाठवलेलं आहे, त्या शेड्यूलनुसार हे आंदोलन होणार आहे.
जर बारा फेब्रुवारीपर्यंत जर मागण्या मान्य नाही झाल्या तर आझाद मैदानावर तीव्र आंदोलन आणि थाईनाथ आंदोलन करून सरकारला इशारा देण्याचे तर आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे ताईंनो, जास्तीत जास्त सेविका ताईंना, मदतनीस ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त आणि फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.